परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्याधिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्रीगुरुं तं नमामि. गुरुदेव महादेव गुरुदेव सदाशिवं गुरुदैवात् परं नास्ति तस्मै श्री गुरवे नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक शिवप्रभूच्या मंगलमयी चरणी वंदन करून जगदादि जगद्वंदनीय जगद्गुरु क्रांती सूर्य जगज्योती महात्मा बसवण्णादि सातशे सत्तर शरण शरणी शिवयोगी संत शिरोमणी मन्मथ माऊलींच्या संजीवन समाधीचं हृदय मंदिरामध्ये स्मरण करून परमपूज्य पदवाक्य प्रमाण पारावार पारदृष्टे सर्वकांक्षणी शिवाद्वैत सिद्धांताचे भाष्यकार वसुंधरा रत्न राष्ट्रसंत गुरुमाऊलींच्याही मंगलमयी चरणी विनम्र भाव समर्पित करून श्री क्षेत्र भक्तिस्थळ चापोली ते कपिलाधार जाणारी महापदयात्रा आज या पवित्र भूमीमध्ये जानवळ नगरीमध्ये आज रात्रीचा मुक्काम, सायंकालीन सभा, रात्रीची धर्मसभा, या सभेमध्ये उपस्थित असलेल्या परमपूज्य राजशेखर गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज यांनाही वंदन करून तसेच शटस्थल ब्रह्मी सद्गुरु शंकरलिंग शिवाचार्य महाराज शिवराम पाळकर यांनाही वंदन करून या धर्मसभेमध्ये उपस्थित असलेले सर्व संत मंडळी, पदयात्रा प्रमुख शिवभक्तीपरायण मन्मथाप्पा पालापुरे, कीर्तन केसरी रघुनाथराव बार पाटील चांबरगेकर आणि या पदयात्रेमध्ये सहभागी असलेले आपण समस्त भाविक सद्भक्त मंडळी आणि आपल्या सर्वांचं अतिशय प्रेमानं स्वागत करणारे जानवळवासी, सगळ्यांच्या अंतकरणातील ज्योतिस्वरूप भगवान शिवाला वंदन करून या पवित्र भूमीमध्ये ही सत्तरावी महापदयात्रा आलेली आहे आणि या महापदयात्रेमध्ये ज्या ज्या गावामध्ये आपण जातो त्या त्या गावातले ग्रामस्थ मंडळी आपल्या सर्वांचं स्वागत करतात. की आपण पदयात्रेमध्ये जातो त्यावेळेस आपला सत्कार होतो असं समजू नका. तो आपला सत्कार नाही, तर तो माऊलीचा सत्कार आहे. तो पायी येणाऱ्या पदयात्रेकरूंचा सत्कार आहे. आणि आपण मन्मथ माऊलींचं नाव घेतो म्हणून आपला सन्मान आहे. हे कुणाचे शब्द होते? आप्पांचे. आणि म्हणून आज हे सगळे ग्रामस्थ मंडळी आपल्याला आवर्जून येऊन सांगतात, आवर्जून महाप्रसादाची व्यवस्था करतात. का करतात? तुम्ही प्रत्यक्ष त्यांच्यासाठी मन्मथ माऊलीच्या स्वरूपामध्ये आहात. तुम्ही माऊलीचं नाव घेत आलेला आहात. आणि म्हणून या ग्रामस्थांच्या माध्यमातून, गावकरींच्या मंडळीच्या माध्यमातून त्यांनी त्यांचं जे काम आहे, काय कवे कैलास हा महात्मा बसवेश्वरांचा सिद्धांत श्रमाला प्रतिष्ठा देणारी मंडळी असतात. आपल्या प्रपंचातून त्यांना वेळ मिळत नसतो आणि ती मंडळी आपल्या स्वागत व्हावं, आपल्याला काहीतरी पुण्य पदरात मिळावं, आपल्याला तरी जाता येत नाही पण जाणाऱ्याची काहीतरी सेवा करावं म्हणून आपल्यासाठी अन्न प्रसाद देत असतात, भोजन. आणि म्हणून अन्नदान हे अतिशय पवित्र दान आहे. अन्नदानम परम दानम म्हणलेलं आहे. अन्नदानासारखं पुण्य नाही आहे. आणि म्हणून ते पुण्य ते पदरात पडून घेऊ इच्छितात आणि ते पुण्य त्यांना देण्यासाठी त्यांनी बनवलेला प्रसाद, त्यांनी केलेली व्यवस्था, त्यांनी केलेली सोय. मी सकाळी सांगताना सांगितलं ना तुम्हाला, आम्ही साधक म्हणून आलेलो आहोत. आता ते वेळ नाही आहे यातला बोलायचा विषय, मी उद्या सकाळी बोलणार होतो म्हणून आता मला बोलायचं नव्हतं, पण तो विषय आणखी मी तुम्हाला सकाळी सांगेन. इथं आपले अर्धेच लोक आहेत, अर्धे गेलेले आहेत. तर ती अवस्था आपणाला प्राप्त होण्यासाठी प्रसाद घेणं गरजेचं असतं, मिळेल ती सेवा घेणं गरजेचं असतं. आणि म्हणून एवढे आवर्जून आपल्याला येऊन प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक गावातील मंडळी आपणाला प्रसादासाठी विनंती करत आहेत. म्हणून आपण जी काही पुण्य कमवत आहोत ते त्यांनाही काहीतरी द्यावं, बरं का. स्वतःसाठी सगळं करू नये, आपण स्वार्थी लोक आहोत सगळे, आहे की नाही? सगळं आपणालाच राहावं म्हणाले, शंभर टक्के कपिलाधारचं पुण्य आपणच घेऊन जावं म्हणाले गावात, पण दुसऱ्यासाठी थोडंसं आहे की नाही. खुद खाने में मजा नहीं, औरों को खिलाने में मजा है, चार दिन की जिंदगी है किसी के काम आना सीख ले. खुद के दुख दर्द में रोने वाले मुस्कुराना सीख ले, दूसरों के दुख दर्द में आंसू बहाना सीख ले. खुद खाने में मजा नहीं, औरों को खिलाने में मजा है, चार दिन की जिंदगी है किसी के काम आना सीख ले. स्वतः जेवताना तुम्ही मायमाऊली आहात, तुम्ही घरी स्वयंपाक करता करता का नाही? स्वयंपाक केल्यावर घरातले सगळे माणसं जेवून तुमचं सगळं भांडे रिकामे झाल्यावर आनंद होतो का तसंच जेवणाचं तसंच शिल्लक राहिल्यावर आनंद होतो? कसं होतं? संध्याकाळी करायला लागून उगाच जेवूनच म्हणून तसंच राहिलं तर आनंद होतो का? तुम्हाला वाटतं एवढा चांगला स्वयंपाक केले, सकाळपासून उठले, घरच्यांनी नाही जेवण केलं, तुम्हाला आनंद होत नाही. एखादे पाहुणे तुमच्याकडे आपतिष्ट मित्रमंडळी येतात, त्यांनी ज्यावेळेस पोट भरून तुम्ही जेवण करता, तुम्हाला नाही जरी शिल्लक राहिलं, तुम्हाला ताटामध्ये काही शिल्लक नाही राहू द्या, पण तुम्हाला जो आनंद आहे, त्यांनी जेवलेला जो आनंद आहे ना, तो तुम्हाला माहित आहे. माहित आहे ना? तुम्हाला दुसऱ्याला जेव घालण्यामध्ये जो आनंद आहे तोच आनंद. आणि म्हणून त्यांना सुद्धा तोच आनंद आहे. तो ते आपल्या सगळ्यासाठी प्रसाद बनवतात. त्यांना त्यांना वाटावं की यावर्षी प्रसाद कमी पडावा, आम्हाला पुढच्या वर्षी आणखी दोन क्विंटल तांदूळ जास्ती घालायला लागावे, अशी त्यांची इच्छा आहे. म्हणून त्यांना सुद्धा ते पुण्य आपण पदरात द्यायचं. आणि म्हणून ते आपल्या सगळ्यांची व्यवस्था करत आहेत. प्रत्येक वर्षी जानवळवासी आपलं अतिशय प्रेमानं स्वागत करतात. आमचे शिवानंदाप्पा हुंडेकरी असतील, त्यांचा परिवार असेल, सगळेजण हे सगळे इथले भजनी मंडळ, सगळे सर्व संप्रदायाचे, सर्व जाती धर्माचे लोक अतिशय गुण्यागोविंदानं प्रेमानं राहतात. तुम्ही मागे पाहिलं कीर्तनाच्या माध्यमातून आल्यावर सगळ्यांच्या अतिशय सलोख्यानं राहणारं गाव आहे. आणि या गावामध्ये आपल्या दिंडीचं स्वागत होत असतं. आणि